सेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे बाकीच्या पक्षांपेक्षा प्रत्येक वेळेस एक पाऊल पुढेच असतात. आता त्यांनी थेट आपल्या विधानसभा 2024ची पहिली यादी जाहीर केली असंच म्हणायचं आहे. कोण आहेत ते नेते ज्यांना ठाकरे विधानसभा 2024ला उतरवणार? पहिलं नाव येतंय केदार दिघे. ठाण्यातून आनंद दिघेंचे पुतणे असलेले केदार दिघे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या विरोधात उतरवण्याची सध्या उद्धव ठाकरे यांनी जोर दिला आहे. केदार दिघे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या कार्यकालामध्ये बाजूला सारण्याचं काम केलं होतं. मात्र त्यानंतर केदार दिघे उद्धव ठाकरेंशी संपर्कात येऊन त्यांनी आता बहुतांश भाग आपला कब्जा केला आहे. त्यामुळे इथे केदार दिघेंचा विजय निश्चित मानला जातोय. दुसरे आहेत स्नेहल जगताप, महाड विधानसभा. या महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले यांच्या विरोधात नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांना ठाकरे उतरवणार आहेत. त्यांचा आणि काँग्रेसचा जुना संबंध असला तरी ठाकरेंनी प्रवेश देऊन या भागावरती आपला कब्जा करायचा ठरवला आहे. त्यामुळे स्नेहल जगताप यांचा विजय देखील महत्त्वाचा मानला जात आहे. पुढचं नाव येतंय अद्वैत हिरे, मालेगाव विधानसभा. मालेगावातून भाजपने दूर केलेले आणि भाजपमधून सध्या शिवसेनेत प्रवेश केलेले अद्वैत हिरे सर्वात मोठं नेतृत्व आणि दादा भुसे यांची त्यांनी झोप उडवली आहे. सलग 4 टर्म आमदार असलेले दादा भुसे यांना अद्वैत हिरे जड जाऊ लागले आहेत. संजय राऊत यांनी अद्वैत हिरेंना दादा भुसे विरोधात उभे करायचं प्लॅनिंग केलं आहे. यामुळे दादा भुसे यांचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी पराभव होणार हे आता निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ज्ञानेश्वर पाटील, परांडा विधानसभा. तानाजी सावंत, ज्या तानाजी सावंतांनी म्हटलं होतं की मीच शिवसेना फोडली, मीच पैसे दिले आणि सध्या शिवसेना फोडली, त्या तानाजी सावंतांना पाळण्यासाठी, त्यांना चितपट करण्यासाठी ठाकरेंनी पैलवान उभा करायचं ठरवलं आहे. ते म्हणजे ज्ञानेश्वर पाटील. या विभागातून ज्ञानेश्वर पाटील यांची ताकद बहुतांश गावामध्ये असल्यामुळे त्यांच्या विरोधात ज्ञानेश्वर पाटील दोन हात करतील. त्यावेळेस राहुल मोटेंना देखील सोबत घेऊन उद्धव ठाकरे ज्ञानेश्वर पाटील यांना विजयी घोषित करतील अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचं नाव येते सत्यजित पाटील, शाहूवाडी. गेल्या विधानसभेला आणि या विधानसभेला फरक असला तरी लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून सत्यजित पाटील हे उभे होते. आता मात्र त्यांची ही लढत आता राजू शेट्टी आणि काँग्रेसचे शिंदेगटाचे नेते यांच्या विरोधात होणार आहे. आता मात्र सत्यजित पाटील यांचं नाव इथे आघाडीवर मानलं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येत आहे संजय कदम, दापोली. रामदास कदम आणि सिद्धेश कदम यांच्या विरोधात लढणारं एकमेव नाव म्हणजे संजय कदम. सिद्धेश कदम यांचा पराभव करण्यासाठी संजय कदम यांनी सुरुवातीपासूनच त्या संपूर्ण दापोली मतदारसंघामध्ये आपला गेल्या 2 वर्षामध्ये कार्यक्रमाचा धडाका लावला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांना धरणं आणि ते सोडवणं हे त्यांनी सांगितलं आहे. यामुळे रामदास कदम यांची राजकारणातून हकालपट्टी करण्यासाठी आता संजय कदम पुढे आले आहेत. त्यामुळे ठाकरेंनी हा मावळा या विभागात उतरवलेला आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे राहुल पाटील. परभणी विधानसभेतून राहुल पाटील हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राहिलेले एक पहिले आमदार आहेत. परभणीतून एकमेव शिवसेना आमदार असलेले राहुल पाटील यांचा उद्धव ठाकरेंप्रती सर्वात मोठा निष्ठावान चेहरा म्हणून संबोधलं जातं. त्यांच्या कामाची पद्धत, त्यांची गोरगरिबांसाठी असलेली तळमळ यामुळे राहुल पाटील यांचं नाव निश्चित होऊन त्यांना पुन्हा एकदा संधी उद्धव ठाकरेंनी दिल्याचं समजतं आहे. त्यामुळे हे रेकॉर्ड ब्रेक मतांनी तिथेही निवडून येतील अशी शक्यता आहे. त्यानंतर अंबादास दानवे, गंगापूर. सध्या विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते असलेले अंबादास दानवे यांना उद्धव ठाकरे विधानसभेच्या रिंगणात उतरू शकतात, कारण की त्यांची कामाची पद्धत, त्यांचा आक्रमकपणा पाहून पुन्हा एकदा गंगापूरमधून उद्धव ठाकरे यांना निवडून आणण्यासाठी खूप मोठा आटापिटा करतील. त्यामुळे यांचा विजय देखील संभाजीनगरमधून निश्चित मानला जात आहे. आक्रमक चेहरा, शिवसेनेप्रती असलेली निष्ठा या सगळ्यांमुळेच ते उद्धव ठाकरेंचे सर्वात जवळचं व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढच्या आहेत उमेदवार वैशाली पाटील, पाचोरा. किशोर पाटील यांच्या बहीण असलेल्या वैशाली पाटील आता भावाविरोधात लढण्यासाठी तयार आहेत. वैशाली पाटील यांचा पाचोरा विधानसभावरती संपूर्ण मोठ्या प्रमाणात कब्जा आहे. त्यांनी केलेली कामं आणि गेल्या 2 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंशी असलेल्या संपर्कात यामुळे त्या मतदारसंघामध्ये आपल्या भावाचा पराभव करण्यासाठी आता वैशाली पाटील सज्ज आहेत. पुढील निवडणुकीत त्यांना तिकीट 100% ठाकरेंकडून देणार आहेत. वरुण सरदेसाई, वांद्रे पूर्व विधानसभा. वरुण सरदेसाई हा उद्धव ठाकरेंच्या घरातीलच चेहरा. ज्या ठिकाणी मातोश्री येते त्या मातोश्रीच्या निवासस्थानावरून वरुण सरदेसाई यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी ठाकरे ताकद लावत आहेत. याच विभागातून उद्धव ठाकरे आपली पुन्हा वांद्र्यावरती पूर्णपणे सक्तपणे वांद्र्याला ताब्यात घेण्यासाठी ठाकरेंनी ताकद लावली आहे. तर वरुण सरदेसाई हे पुन्हा या विभागातून रिंगणात उतरणार आहेत. याचमुळे मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रातून उद्धव ठाकरेंनी कुणाला उमेदवारी द्यायला हवी? आपल्या विधानसभा मतदारसंघातून आपणही आपलं नाव सुचवा, म्हणजेच महाराष्ट्रात त्या उमेदवाराला उद्धव ठाकरे पुन्हा ताकद देऊन निवडून आणतील. मित्रांनो, आपल्या विधानसभेत कोणता उमेदवार जिंकेल, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.